नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळ परिसरात बिबट्याच्या सततच्या दर्शनाने भीतीचे वातावरण पसरले आहे. मागील काही दिवसांपासून मावळ परिसरात बिबट्याचा मुक्त संचार होताना पाहायला मिळतोय. मानवी वस्तीमध्ये येऊन बिबट्या शिकार करत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. मागच्या आठवड्यात पवन मावळ येथील बेबेडोहोळ सांगिवडे परिसरात अनेक लोकांनी बिबट्या मानवी वस्तीमध्ये येऊन कुत्रे, कोंबड्या यांची शिकार करत असल्याच्या तक्रारी दिल्या. तर काही ठिकाणी नागरिकांनी रात्रीच्या वेळी बिबट्या या परिसरात वावरत असताना चित्रीकरणही केले. तर मागील 4 दिवसात आंबी MIDC परिसरात फ्लोरिकल्चर पार्क येथे हा बिबट्या एका CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या भागात अनेक पॉली हाऊस व पोल्ट्री असल्या कारणाने व हा परिसर वन विभागाच्या हद्दीलगत असल्याने भक्ष्याच्या शोधात रात्रीच्या वेळी बिबट्याचा वावर वाढला आहे. यामुळे या परिसरात पॉली हाऊसवर काम करणारे व वस्तीस असणारे कामगार यांच्यामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबत आम्ही वनपरिक्षेत्र अधिकारी वडगाव मावळ हनुमंत जाधव यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी आवाहन केले आहे की आपल्या परिसरात बिबट्याचा वावर असल्याने कोणीही रात्रीच्या वेळी एकटे दुकटे बाहेर पडू नका. बाहेर जाताना शक्यतो 2-3 जणांच्या टोळक्याने बाहेर पडा. सोबत टॉर्च असावा. मोबाईलमध्ये मोठ्याने गाणी लावावीत. आपल्या घरातील लहान मुलं, कुत्रे, कोंबड्या, शेळ्या यांची विशेष काळजी घ्यावी व तरीही काही समस्या जाणवल्यास हॅलो फॉरेस्ट 1926 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा. कुणीही घाबरून न जाता सतर्क राहण्याचे आवाहन जाधव यांनी केले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.